नमस्कार, SilaiSecretsByKavita या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजचा व्हिडिओ अशासाठी आहे की मी छान असं ब्लाऊजचं डिझाईन बनवलेलं आहे आणि ते तुमच्यासोबत शेअर करावं म्हणून आजचा व्हिडिओ मी बनवलेला आहे. तर ते डिझाईन मी कसं केलं आहे ते तुम्हाला अगदी फिनिशिंगसहित कसं केलं आहे ते दाखवणार आहे आणि त्याचा स्टिचिंगचा व्हिडिओसुद्धा मी बनवलेला आहे, तो सुद्धा अपलोड करणार आहे लवकरच. तर ते तो ब्लाऊज मी तुम्हाला डिझाईनवाला कसा शिवला आहे तो दाखवते पहिला. हे पहा, छान असे मणी वगैरे लावलेत. हे पहा, मध्ये असा एक स्पॅच लावला आहे, त्या स्पॅचवर सुद्धा मणी लावलेत आणि असेच कपड्याचे लटकन सुद्धा लावलेत. हे पहा, कपड्याचेच लटकन मी तयार करून घेतले आणि मॅचिंग अशी नाडीसुद्धा त्याला लावलेली आहे मी. आणि हा ब्लाऊज आहे आपला अडतीस साईजचा आणि उंची आहे याची साडेतेरा इंच, चौदा इंच, साडे चौदा इंचाची. हे पहा, तर तुम्हाला त्याचं फिनिशिंग कसं आहे ते मी तुम्हाला दाखवणार आहे. ओके, त्याचबरोबर मी दुसरा एक ब्लाऊज शिवला आहे. हे पहा, हा प्रिन्सेस कट विथ पॅडेड आहे आणि हा छत्तीस सा छत्तीस साईजचा ब्लाऊज आहे हा. हे पहा, यालासुद्धा मी बॅक साईडला मटका गळा केला आहे आणि असं सिम्पल असं डिझाईन केलेलं आहे. हे पहा, यालासुद्धा मी कपड्याचेच लटकन लावलेले आहेत आणि दोन वेगळ्या प्रकारचे असे लटकन बनवून लावलेले आहेत. हे पहा, आणि छान असा बो सुद्धा असा छान बो लावलेला आहे. हे पहा, आणि याचे स्लीव्ज, पफ स्लीव्ज शिवलेले आहेत मी. हे पहा, असे याप्रमाणे काठ होते याचे, छोटेसे काठ होते पहा. आणि बाहीला मी ह्या स्लीव्जला मी अस्तर नाही लावलेलं, बिना अस्तरचाच असा पफ तयार केलेला आहे पहा, छान असा. हे पहा, आणि ह्याला मॅचिंग अशी पाठच्या गळ्यावरती मी लेस लावलेली आहे. हे पहा, याला मॅच होईल अशी. हे पहा, ओके, ह्याचंसुद्धा फिनिशिंग मी तुम्हाला दाखवणार आहे आतल्या साईडनं मी कसं केलं ते. ओके, आणि ह्याला मी डबल अस्तर लावून स्टिच केलेलं आहे, त्याच्यामध्ये पॅड टाकलेले मी आहे. हे पहा, अशा प्रकारे पॅड टाकलेले पहा, किती छान असे स्टिच केलेत पहा, कुठेसुद्धा असं चुनी वगैरे आले नाही, एकदम सेफमध्ये असे स्टिच झालेले आहेत. आणि या बाजूने हे पहा, छत्तीस साईजचं ब्लाऊज आहे आपलं हे. हे पहा, चौदा इंच उंची आहे याची. ओके, त्याचप्रमाणे हे दोन सिम्पल असे हे पहा गोल गळ्याचे आणि वन पीस कटोरीचा आहे हा आणि हा छोटेसे आणि बॅक साईड राऊंड नेक म्हणजे गोल गळा. ओके. आणि आता अजून एक आहे, हे पहा, हा सुद्धा सिम्पल आणि गोल गळ्याचाच आहे. हा सुद्धा सिम्पल गोल गळा, स्लीव्ज छोटे स्लीव्ज आणि वन पीस कटोरी. हे पहा कटोरीचा पफ पहा, हे पहा किती छान असा सुंदर पफ आलेला आहे. हा एक आणि हा एक आणि हा डिझाईनचा एक. हे पहा, हे तीन ब्लाऊज माझे एकाच कस्टमरचे आहेत, अडतीस साईजचे आहेत. हे पहा, एकाच कस्टमरचे आहेत माझे हे तीन ब्लाऊज आणि हे हे एका कस्टमरचं आहे. तर आता मी तुम्हाला यांची फिनिशिंग दाखवते, चला तर मग पाहूया. हे पहा, हा आपला आहे मटका गळा. हे पहा, मी फिनिशिंग दाखवते तुम्हाला आतल्या साईडनं सुद्धा. हे पहा, हा आहे आपला मटका गळा. तर या मटका गळ्याला मी कॅनव्हास पेपर न वापरता क्रॉसपट्टीचंच क्रॉसपट्टीने तो कवर केलेला आहे. पहा, दिसतोय किती छान असा कवर झालेला आहे. पहा, हा असा मटका गळ्याचा शेप मी हे पहा, आणि त्याला क्रॉसपट्टी मी ब्लाऊज पीसच्या कापडाची वापरलेली आहे. अस्तरचं कापड कमी पडला मला, तर त्यासाठी मी जो मेन फॅब्रिक आहे ना आपला ब्लाऊज पीस, त्या पीसची पट्टी मी क्रॉसपट्टी काढून असा मटका गळा मी कवर केलेला आहे आणि त्यालाच मॅचिंग अशी नाडी लावलेली आहे, नॉट. आणि त्या नॉटला मी हे पहा दोन वेगळ्या प्रकारचे लटकन केलेले आहेत. पहा, एक या प्रकारे आणि एक असे या पद्धतीने. हे पहा, असे दोन दोन लटकन मी लावलेले आहेत. आणि हे पहा डबल अस्तर लावले मी याला, ह्याच्यामध्ये आपण पॅड टाकलेले आहेत कप. हे पहा, छत्तीस साईजचं ब्लाऊज आहे. हे पहा किती छान असं स्टिच झाले पहा, एकदम व्यवस्थित फिनिशिंग सहित. ह्या बाजूला आहे आपली आयपट्टी, ती मी अस्तरच्या कपड्याची लावते नेहमी. ह्याच्यावर आईसुद्धा करून घेतलेलं आहे. आणि पुढचा गळा सहा इंचाचा आहे आणि गोलच आहे. हा पहा राऊंड किती छान आला आहे. आणि याची स्लीव्ज हे पहा, पफ स्लीव्ज केलेले आहेत मी. हे पहा. आणि ह्याचे बॉर्डर म्हणजे काठ एकदम छोट म्हणजे असे छोटे काठ होते आणि ह्या काठालाच मॅचिंग अशी मी या प्रकारची लेस लावली आहे गळ्यावरती. हे पहा. ओके, ह्याला मॅचिंग अशी लेस लावून घेतली आहे. त्याच्यावरती स्टोन आहे छोटे छोटे आणि सुंदर असा बो लावला आहे. हे पहा. आणि त्याच्यावर सुद्धा एक डायमंडचं स्पॅच असा छोटासा मी लावून घेतला आहे. हे पहा, किती सुंदर वाटतो तो स्पॅच सुद्धा आणि बो सुद्धा किती फिनिशिंग सहित एकदम छान असा आलेला आहे. हे पहा, हे आहे नॉड आणि हा बो. ओके, आणि हे पहा शिलाई माया पावणे दोन इंचाची माझी शिलाई माया असते म्हणजे शिलाई मार्जिन. हे पहा. आणि फिटिंगच्या ह्या मी तीन रेषांचं मार्जिन म्हणजे तीन रेषा मी फिटिंगसाठी अशा टाकून घेत असते, कमी जास्त करायला आपल्याला. हे पहा. आणि पुढच्या साईडनी ही कमरपट्टी, कमरपट्टीवर मी मशीनची शिलाई टाकून दिलेली आहे. हे पहा. आणि पाठीमागची जी कमरपट्टी आहे तिला मी हात शिलाई केलेली आहे. हे पहा. आता मी डिझाईन केलेल्या दुसऱ्या ब्लाऊजचं फिनिशिंग तुम्हाला दाखवते. हे पहा, वन पीस कटोरीचा ब्लाऊज आहे हा. हे पहा, पप्पा वन पीसचा पफ. हे पहा, हे अडतीस साईजचं ब्लाऊज आहे वन पीस कटोरीचं. ह्याचा राऊंड नेक पहा पुढचा. हे पहा किती राऊंड असा प्रॉपर राऊंड आलेला आहे, दिसला. आणि आता गळा पहा फिनिशिंग सहित मी आतली बाजू तुम्हाला पहिली दाखवते. हे पहा, इथे गळ्यावरती मी पायपिंग केलेली आहे. हे पहा, ही पायपिंग. ओके, आणि हा जो स्पॅच लावला आहे मी हा पहा की किती फिनिशिंग सकट व्यवस्थित छान असा लावला आहे. इथे कुठेही याचे धागे बाहेर तुम्हाला दिसत नाहीत पहा, कुठेच नाही. किंवा आपण जे हे छोटे छोटे त्रिकोण लावलेत हे ह्याचंसुद्धा तुम्हाला कुठे धागे बाहेर दिसत नाही. हे पहा, ह्याच्या ह्या स्पॅचची पट्टी ह्याच्या आतल्या बाजूला ते कवर झाले आणि ह्या स्पॅचची सुद्धा साईडला कुठेही तुम्हाला धागे दिसत नाही. तर तो मी कसा स्टिचिंग केला आहे ह्याचा व्हिडिओ मी सेपरेट बनवलेला आहे, तर तो तुम्हाला मी लवकरच अपलोड करेल आणि तो बघायला मिळेल. व्हिडिओ मोठा होतोय पण तुम्ही तो शेवटपर्यंत पहा, तुम्हाला समजेल की हे कसं कवर करायची आपली स्पॅच पट्टी, ही स्पॅच हा, जेणेकरून आपले धागे दिसणार नाहीत बाहेर कुठेही. ओके, हे पहा, ही पायपिंग आणि ही नॉट लावली त्याला मॅचिंग असे आणि त्याला असे या प्रकारचे लटकन करून घेतलेत पहा.
असे दोन लटकन असे, हे पहा छान असे सुंदर बघा लटकन आणि नॉट लावले त्याला मॅचिंग असे. आणि त्याच्यावरती असे छान मणीसुद्धा लावलेत मी पहा. हे पहा पानगळ्याला मी पायपिंग केली, आत आतला गळा हा पानगळा आहे, याला मी पायपिंग केली पहा. आणि इथे खाली छोटासा एक काठ, ह्या काठामधून बाहीच्या ज्या काठामधून थोडासा कापड उरलेला त्याच्यात मी असा स्पॅच तयार केला आहे पहा. त्यालासुद्धा साईडला मी लट असं लेस लावलेली आहे आणि ते मणीसुद्धा गोलाकार असे मणीसुद्धा लावून घेतलेले पहा. हे सुद्धा खूप छान दिसतात असे, हे पहा. ओके, हे पहा. आणि हा त्याचे साडेपाच इंचाचे हात होते छोटेसे असे, हे पहा. तर तुम्हाला मी आता मुंड्याचे जॉईंटसुद्धा दाखवते, कुठेही वर खाली झालेले नाहीत. हे पहा, दिसले, हे पहा. आणि फिटिंगची रेषासुद्धा एकदम सरळ आलेली आहे, हे पहा, एकदम प्रॉपर. हे पहा. तर हे झालं आपलं फिनिशिंग. ओके, आणि हां मैत्रिणींनो, तुम्हाला अजून एक मला सांगायचं आहे, म्हणजे रिक्वेस्ट करायची आहे. मी ज्यावेळी स्टि ब्लाऊज स्टिचिंगचे व्हिडिओ करते किंवा कटिंगचे व्हिडिओ करते, मी ब्लाऊज कटिंगचे, तर ते तुम्ही पार्ट टू म दोन पार्टमध्ये मी ते टाकत असते व्हिडिओ, कारण व्हिडिओ खूप मोठा होतो. अगदी सविस्तर स्टेप बाय स्टेप सांगायचं म्हटलं तर खूप मोठा व्हिडिओ होतो. त्यासाठी मी दोन पार्टमध्ये तो व्हिडिओ टाक टाकत असते कटिंगचा, ब्लाऊज कटिंगचा. तर तो तुम्ही मैत्रिणींनो पार्ट वन पाहता आणि पार्ट टू तुम्ही पाहतच नाही, त्याच्यामुळं तुम्ही पार्ट वन तर पाहाच, पण पार्ट टूसुद्धा व्हिडिओ अगदी लक्षपूर्वक पहा, जेणेकरून तुम्हाला तो ब्लाऊज कटिंग व्यवस्थित करता येईल. आणि फक्त पार्ट वन पाहिला तर तुम्हाला ब्लाऊज व्यवस्थित कट करता येणार नाही, त्यामुळे तुम्ही पार्ट टूसुद्धा तेवढाच महत्त्वाचा आहे जेवढा पार्ट वन. पार्ट वनमध्ये माझं बॅक साईडचं कटिंग असतं आणि पार्ट टूमध्ये फ्रं फ्रंट साईडचं कटिंग असतं.